नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातल्या कायम दुष्काळी 219 जिल्ह्यांना पंतप्रधान सिंचन योजनेअंतर्गत 410 कोटी रुपयांचा निधी, महाराष्ट्रासाठी 21 कोटी रुपये. गरज भासल्यास कर्ज काढून शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. विदेशी गुंतवणूकदारांना किमान पर्यायी करातून दिलासा देण्याची शहा समितीची शिफारस केंद्रानं स्वीकारली. पूर्वलक्षी प्रभावानं करवसुली नाही. केंद्र सरकारच्या कामगार धोरणाच्या निषेधार्थ विविध कामगार संघटनांचा आज देशव्यापी बंद. योगासनांना क्रीडा प्रकाराचा दर्जा देण्याचा केंद्रीय क्रीडा मंत्रालयाचा निर्णय. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीतल्या बेशिस्त वर्तनाबद्दल ईशांत शर्मा आणि दिनेश चंडीमल यांच्यावर एका सामन्याची बंदी. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. देशातल्या दुष्काळाचा परिणाम कमी करण्यासाठी आणि जमिनीखालील पाण्याची स्थिती सुधारण्यासाठी केंद्र सरकारनं पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत यावर्षी 410 कोटी रुपयांचा निधी देऊ केला आहे. 410 कोटी रुपयांपैकी महाराष्ट्राला 21 कोटी रुपये, राजस्थानला 69 कोटी, तामिळनाडूला 64 कोटी तर पंजाबला 46 कोटी रुपये मिळणार आहेत. देशातल्या 219 जिल्ह्यांना गेल्या काही वर्षांपासून सततच्या दुष्काळाला सामोरं जावं लागत आहे. त्या पार्श्वभूमीवर सरकारनं पहिल्यांदाच दुष्काळ प्रवण भागांना प्राधान्यानं सहाय्य करण्याचं ठरवलं आहे. दुष्काळ सदृश स्थितीला तोंड देत असलेल्या मराठवाड्यातील पावसाची तूट 51% पोहोचली आहे. देशातल्या 36 उपविभागांपैकी 17 भागांमध्ये पावसाची तूट आहे. मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्राची पावसाची तूट 41 तर कोकणची 32% असल्याची माहिती हवामान खात्यानं दिली आहे. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या 3 दिवसाच्या दुष्काळग्रस्त मराठवाडा दौऱ्यादरम्यान काल लातूर इथं दिली.
शेतकऱ्याकरता जेवढा खर्च लागेल सगळं राज्य सरकार करेल आणि आवश्यकता पडली आणि शेतकऱ्याकरता पैसे देण्याकरता कर्जही काढावं लागलं तर ते कर्ज देखील राज्य सरकार काढेल, हा विश्वास मी आपल्याला देतो.
चारा छावण्यांमध्ये कोणतेही घोटाळे होऊ नयेत यासाठी सरकार दक्षता घेत असून ज्या जिल्ह्यात चारा उपलब्ध होणार नाही त्या जिल्ह्याला शेजारच्या जिल्ह्यातून चारा आणण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत असं त्यांनी सांगितलं. पिण्याच्या पाण्यासाठी आजच 86 कोटी रुपये उपलब्ध करून दिले असून गरज पडली तर रेल्वेने सुद्धा पाणी आणण्याचं नियोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच शेतमजुरांना गावातच काम उपलब्ध करून देण्यात यावं यासाठी नरेगा रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून शेततळी, विहिरी निर्माण करण्याची कामं सुरू करण्यात येतील असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आज मुख्यमंत्री बीड आणि उस्मानाबाद या दुष्काळग्रस्त जिल्ह्यांची पाहणी करणार आहेत. भांडवली बाजारात व्यवहार करणाऱ्या विदेशी गुंतवणूकदार संस्थांना कर वसुलीबाबत दिलासा देणाऱ्या AP Shah समितीच्या शिफारसी केंद्र सरकारनं स्वीकारल्या आहेत. त्यामुळे या गुंतवणूकदारांवरची पूर्वलक्षी प्रभावानं होणाऱ्या कर वसुलीची टांगती तलवार दूर झाली आहे. भांडवली बाजारात होणाऱ्या नफ्यावर विदेशी गुंतवणूकदारांना किमान पर्यायी करातून सूट देण्याचा प्रस्ताव केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यंदाचा अर्थसंकल्प मांडताना सादर केला होता. या किमान पर्यायी कराची पूर्वलक्षी प्रभावानं अंमलबजावणी करावी की नाही या मुद्द्यावर केंद्रानं शहा समितीची स्थापना केली होती. या समितीचा अहवाल स्वीकारल्यामुळे आता किमान पर्यायी कर 1 एप्रिल 2015 आधीही लागू होणार नाही असं जेटली यांनी स्पष्ट केलं आहे. या संदर्भात कर प्रशासनाकडून विदेशी गुंतवणूकदारांना पाठवण्यात आलेल्या कर वसुलीच्या नोटिसा मागे घेण्यात येतील. तसंच याबाबतच्या दुरुस्त्या प्राप्तिकर कायद्यात समाविष्ट करण्यासाठी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात पावलं उचलली जातील असंही जेटली यांनी स्पष्ट केलं आहे. हा किमान पर्यायी कर देशात 1980 सालापासून अस्तित्वात आहे. केंद्र सरकारच्या कामगार विषयक धोरणांचा निषेध करण्यासाठी डाव्या विचारसरणीच्या पक्षांनी आज कामगारांचा देशव्यापी संप पुकारला आहे. मात्र कामगार संघटनांनी या संपाबाबत पुनर्विचार करावा असं आवाहन केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांनी केलं आहे. संघटनांच्या बहुतांश मागण्यांबाबत केंद्राची भूमिका सकारात्मक आहे आणि त्यातल्या काहींना सरकारनं तत्वतः मान्यताही दिली आहे. त्यामुळे संघटनांनी संप करून कामगारांचं आणि देशाचं आर्थिक नुकसान करू नये असं दत्तात्रय यांनी म्हटलं आहे. या संपाला भारिप बहुजन महासंघासह महाराष्ट्र लोकशाही आघाडीतल्या काही पक्षांनी तसंच राष्ट्रवादी काँग्रेसनंही पाठिंबा दर्शवला आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघानंही या संपाला पाठिंबा दर्शवला असून सर्व राजपत्रित अधिकाऱ्यांनी आज काळ्या फिती लावून काम करावं असं आवाहन राजपत्रित अधिकारी महासंघानं केलं आहे. बँक कर्मचाऱ्यांच्या 14 संघटनांमधले 13 लाख बँक कर्मचारी आणि अधिकारी या संपात सहभागी होणार असल्याची माहिती राज्य बँक कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष विश्वास उटगी यांनी दिली आहे. भारतीय मजदूर संघ, इंडियन ट्रेड युनियन्सची राष्ट्रीय आघाडी यांच्यासह कास्ट्राईब महासंघाचे 5 लाख कर्मचारी या संपात सहभागी होणार नाहीत.
आगामी महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पक्ष युवा पिढीला अधिकाधिक प्रतिनिधित्व देणार आहे. युवकांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून कोल्हापुरात IT पार्कसाठीही आपण प्रयत्न करणार आहोत, असं काँग्रेस नेते आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी सांगितलं. आगामी कोल्हापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी कोल्हापुरातले महाविद्यालयीन विद्यार्थी आणि युवक युवतींशी थेट संवाद साधला. महापालिकेच्या शाळांचा दर्जा सुधारून त्या खासगी शाळांच्या स्तरावर पोहोचवण्यासाठी आपण विशेष योजना राबवणार असल्याचंही सतेज पाटील यांनी यावेळी सांगितलं. मराठवाड्यात तुळजापूर खुर्द इथल्या नगरपालिका शाळा क्रमांक 3ला ISO 9001:2008 हे आंतरराष्ट्रीय मानांकन मिळालं आहे. हा गौरव प्राप्त करणारी मराठवाड्यातली ही पहिली नगरपालिका शाळा ठरली आहे.
तुळजापुरातली ही नगरपालिका शाळा हिरव्या झाडीच्या परिसरात आहे. मुलांसाठी शुद्ध पाण्याची सोय या शाळेत आहेच, पण त्यांना इतर सोयी सुविधाही पुरवण्यात आल्या आहेत. त्यांच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे आणि अग्निशामक यंत्रणा बसवलेली आहे.
शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी ई लर्निंगमध्ये पूर्ण इंटरनेटवरती आम्ही सॉफ्टवेअर घेऊन ते सॉफ्टवेअर पहिली, दुसरी, तिसरी, चौथीच्या विद्यार्थ्यांना सेमी इंग्रजीच्या माध्यमातून शिक्षण देतो. नव्यानं आम्ही आणखीन बरेच प्रकल्प करणार आहोत.
इथे जे आम्ही ई लर्निंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, डेस्क दिलेले आहेत, खेळणी दिलेली आहे. असंच आमचं पुढील काळामध्ये नगर परिषदची क्रमांक 1 आणि क्रमांक 2 च्या ज्या शाळा आहेत त्यांच्यासाठी पण आम्ही अशा सुविधा उपलब्ध करून देणार आहेत.
या शाळेतल्या विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छतेचे धडेही शाळेतून मिळत आहेत. कचऱ्यापासून गांडूळ निर्मितीचा प्रकल्प हेच विद्यार्थी राबवतात. परसबागेत पिकलेल्या भाज्या शालेय आहारात वापरल्या जातात.
शाळेमध्ये बदल, आपल्या शाळेत बाग म्हणजे खेळणे आले, झाडे लावले, परत झाडे भरपूर लावले.
स्वच्छता, शिस्त, स्वावलंबन आणि कौशल्य विकासाकडे लक्ष देणारी ही शाळा इतर शाळांसाठी आदर्श ठरणारी आहे. या गुणवान शाळेचा ISO प्रमाणपत्र देऊन झालेला गौरव इतर शाळांसाठी प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही.
सद्भावना पंधरवड्यानिमित्त अकोला इथं काल जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सामाजिक एकता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. अकोल्याच्या सावित्रीबाई फुले कन्या विद्यालयातून निघालेल्या या रॅलीमध्ये समाजात शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, कुटुंबाच्या सुरक्षेसाठी हेल्मेटचा वापर करा अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी हेल्मेटचं महत्त्व विशद करणारे फलक हातात घेण्यात आले होते. यावेळी काढण्यात आलेल्या मोटरसायकल रॅलीमध्ये जिल्हाधिकारी जी श्रीकांत, पोलीस अधीक्षक, महसूल कर्मचारी अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार आणि वाहतूक पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. योग्य नियोजन केलं तर घरच्या घरीच ताज्या भाज्या पिकवता येतात हे अमरावतीच्या एका नागरिकानं अनोख्या प्रयोगातून दाखवून दिलं आहे. त्यांनी चक्क घरच्या गच्चीवरच भाज्यांचा मळा फुलवला आहे.
भाजीपाला महागला म्हणून होणारी ओरड ही प्रत्येक घरातली सर्वसामान्य बाब. मात्र अमरावतीच्या सर्वोदय कॉलनीत राहणाऱ्या प्रभाकर सावरकर यांनी आपल्या घराच्याच 750 स्क्वेअर फूट गच्चीचा वापर शेतीसाठी करून घरच्या घरीच ताज्या भाज्या पिकवण्याची वेगळी शक्कल लढवली आहे. गेल्या 12 वर्षांपासून सावरकरांनी हा छंद जोपासला असून एका पुस्तकातून त्यांना गच्चीवर शेती करण्याची प्रेरणा मिळाल्याचं ते सांगतात.
नागरिकांना आपल्या टेरेसवर, आपल्या आवारात काहीच नसेल तर आपल्या कुंडीत भाजीपाल्याची निर्मिती करावी, त्याने राष्ट्रीय उत्पन्नात भर होईल आणि आरोग्यदायी मिळेल. तर ते माझ्या डोक्यात बसलं. मग मी तो प्रयोग केला तर खरोखरच इतकं आरोग्यदायी आणि चांगलं चवदार खायला मिळालं. बरं, यात हिशोब लावला ना तर वर्षाचं कितीतरी क्विंटल निघत असेल भाजीपाला आणि सगळं खाण्याचे पदार्थ.
या शेतीत त्यांनी हुरडा, वांगी, मिरच्या, कारली, भेंडी, फरसबी, विविध प्रकारचे कोहळे अशा अनेक भाज्यांचा समावेश केला आहे. विशेष म्हणजे या सर्व भाज्या पिकवण्याकरता सेंद्रिय खतांचा वापर केला जातो. सावरकर यांच्या पत्नीकडे खत निर्मिती आणि बियाणं तयार करण्याची जबाबदारी असून त्या ही जबाबदारी मोठ्या उत्साहानं पार पाडतात.
पाचोळा, काही खरकटं वगैरे जेही काही निघालं शिळं पाकं आम्ही त्या खड्ड्यात जमा करतो. ते वर्षातून मग एकदा उपसतो, त्याला गाळून घेतो. ते खत त्याच्यात टाकलं की भरपूर त्या भाजीपाला त्याच्यातून उत्पन्न.
कॉलनीत राहणाऱ्या प्रत्येकासाठीच सावरकर यांच्या गच्चीवरच्या शेतीत नवीन काय हा उत्सुकतेचा विषय असतो.
की अनेक लोकांना असं वाटतं की आपण आता साठी ओलांडलेली आहे, मी रिटायर्ड झालेलो आहे, आता मी काय करू. परंतु काकांचा जर आदर्श आपण लक्षात घेतला तर हे अतिशय चांगलं आणि स्तुत्य, आणि तो त्यांचा जो प्रयत्न आहे तो इतरांनीही ते जोपासावं.
सेवानिवृत्तीनंतर प्रत्येकानं आपल्या आवडीचा छंद मनापासून जोपासला तर तो जीवन जगण्याचा एक उत्तम मार्ग असल्याचंच सावरकर यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं आहे.
रायगड जिल्ह्यात गेल्या पंधरवड्यात 7 ते 8 दरोडे आणि जबरी चोरीच्या घटना घडल्या असून या घटनांची मालिका अद्याप सुरूच असल्याचं काल पुन्हा झालेल्या चोरीच्या घटनांमधून समोर आलं आहे. पोलादपूर शहरातल्या टपाल विभागाच्या कार्यालयाचा दरवाजा उचकटून चोरट्यांनी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी ठेवलेली 1.75 लाख रुपयांची रक्कम लांबवली. तर दुसऱ्या घटनेत माणगाव इथलं शुभम ज्वेलर्स दुकान फोडून चोरट्यांनी 2.5 लाख रुपयांच्या ऐवजाची चोरी केली. या इमारतीच्या बाहेर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात आपण दिसू नये म्हणून चोरट्यांनी नियंत्रण संगणकाची चोरी केल्याचं पोलिसांनी सांगितलं.
एकट्या दुकट्या प्रवास करणाऱ्या व्यक्तींना माझं हे सांगणं राहील की शक्यतो निर्जन रस्त्याने रात्री खूप उशिरा त्यांनी जाणं टाळावं. कोणी लिफ्ट मागत असेल तर त्याला कृपया लिफ्ट देऊ नका किंवा आपल्या पातळीवर व्हेरीफाय करण्याचा प्रयत्न करा की हा माणूस जेन्युइन आहे का.
दरम्यान 15 दिवसांपूर्वी माणगाव आणि रोहा हद्दीवर असलेल्या भुवन गावाजवळ पहाटे 3च्या सुमाराला गोरेगावचे रहिवासी असलेल्या मुकेश दोशी दाम्पत्याची गाडी थांबवून चोरट्यांनी त्यांना मारहाण केली आणि त्यांच्याजवळचं सोनं आणि रक्कम घेऊन तिथून पोबारा केला. मात्र याबाबत पोलिसांकडे गेलो असता हद्दीचा मुद्दा काढत त्यांच्याकडून तपास कार्यात दिरंगाई होत असल्याची नाराजी दोशी यांनी व्यक्त केली आहे. भारतीय संस्कृतीचं वैशिष्ट्य असलेल्या योगासनांना क्रीडा प्रकाराचा दर्जा देण्याचा आणि त्याला प्राधान्य यादीत समावेश करण्याचा निर्णय क्रीडा मंत्रालयानं घेतला आहे. याशिवाय विद्यापीठ खेळांनाही प्राधान्य यादीत टाकण्याचा निर्णय घेण्यात आला असून तलवारबाजीला अन्य प्रकारातून सामान्य प्रकारात बढती देण्यात आली आहे. याबरोबरच विविध क्रीडा प्रकारांच्या दर्जाचा आणि त्यांना देण्यात येणाऱ्या आर्थिक मदतीचाही आढावा क्रीडा मंत्रालयानं घेतला आहे. श्रीलंकेच्या दौऱ्यावर गेलेल्या भारतीय क्रिकेट संघानं काल मालिकेतला तिसरा कसोटी सामना जिंकून तब्बल 22 वर्षांनंतर श्रीलंकेत मालिका जिंकण्याचा पराक्रम केला. मात्र या सामन्याला खेळाडूंच्या बेशिस्त वर्तनाचं गालबोटही लागलं. भारताचा वेगवान गोलंदाज ईशांत शर्मा आणि श्रीलंकेचा गोलंदाज धम्मिका प्रसाद तसंच फलंदाज चंडीमल आणि थिरीमाने यांच्यात मैदानावरच वादावादी झाली. हा वाद मिटवण्यासाठी पंचांना हस्तक्षेप करावा लागला होता. या घटनेची दखल घेत आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी ईशांत शर्मा आणि चंडीमल यांच्यावर एका आंतरराष्ट्रीय सामन्याची बंदी घालण्यात आली आहे. धम्मिका प्रसाद आणि थिरीमाने यांच्या मानधनातून 50% रक्कम कापून घेण्यात येणार आहे. शिक्षेच्या या निर्णयामुळे दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या कसोटीत ईशांत शर्मा खेळू शकणार नाही, तर वेस्ट इंडिज विरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय सामन्याला चंडीमलला मुकावं लागणार आहे. हवामान. राज्यात आतापर्यंत 530 मिलीमीटर पाऊस झाला असून तो सरासरीच्या 58% आहे. राज्यातल्या सर्व जलाशयांमध्ये 49% पाणीसाठा शिल्लक आहे. यवतमाळ, नाशिक, सोलापूर, कोल्हापूर, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड आणि परभणी या 9 जिल्ह्यांमध्ये 50% कमी पाऊस झाला आहे, अशी माहिती राज्य सरकारनं दिली आहे. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या कायम दुष्काळी 219 जिल्ह्यांना पंतप्रधान सिंचन योजनेअंतर्गत 410 कोटी रुपयांचा निधी, महाराष्ट्रासाठी 21 कोटी रुपये. गरज भासल्यास कर्ज काढून शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. विदेशी गुंतवणूकदारांना किमान पर्यायी करातून दिलासा देण्याची शहा समितीची शिफारस केंद्रानं स्वीकारली. पूर्वलक्षी प्रभावानं कर वसुली नाही. केंद्र सरकारच्या कामगार धोरणाच्या निषेधार्थ विविध कामगार संघटनांचा आज देशव्यापी बंद. योगासनांना क्रीडा प्रकाराचा दर्जा देण्याचा केंद्रीय क्रीडा मंत्रालयाचा निर्णय. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीतल्या बेशिस्त वर्तनाबद्दल ईशांत शर्मा आणि दिनेश चंडीमल यांच्यावर एका सामन्याची बंदी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.